Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपले हे सँडविचेस, veg sandwich इतके मस्त झालेले आहेत, टेस्टी झालेले आहेत आणि अगदी हेल्दीसुद्धा आहे. आपण ह्याच्यामध्ये भाज्या वगैरे वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे हे, हे खूप छान लागतात अगदी. चला तर मग बघूया आपण हे सँडविचेस कसे बनवायचे आहेत ते. आज आपण अगदी हेल्दी ब्रेडचे सँडविचेस बनवणार आहोत, म्हणजेच व्हेज सँडविचेस. त्याच्यासाठी मी हे सहा ब्रेडचे स्लाइस घेतलेत. दोन बटाटे मी उकडून सोलून घेतले आहेत. आता हे किसून घेऊया. बटाटे किसून घेतले आहेत. त्याच्यानंतर कांदा मी एक छोटा बारीक चिरून घेतला आहे. छोटंसं गाजर बी बारीक चिरून घेतलं आहे. सिमला मिरची एक छोटी बारीक चिरलेली आहे. कोथिंबीर पण धुवून बारीक चिरून घेतली आहे. एक छोटा टोमॅटो मी अगदी बारीक चिरलेला आहे, त्याच्यात बिया काढून टाकलेल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक चिरून घातलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडंसं आपण काळं मीठ घालूया. थोडंसं आपण चाट मसाला घालायचा आहे, त्याच्याने खूप छान टेस्ट येईल. चाट मसाला घालूया आणि थोडंसं आपण मिरे पावडर घालायची आहे. मिरे पावडर घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करूया. थोडेसे आपण चिली फ्लेक्स घातले आहेत आणि दोन टेबलस्पून टोमॅटो केचप घातले. आता मिक्स करूया. आता आपलं हे तयार आहे. आता ब्रेडला लावूया. आपण ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे, त्याच्यावरती आता हे फिलिंग ठेवूया. ब्रेडच्या स्लाइसला आपण हे आता लावून घेतलेलं आहे. थोडंसं आपण बटर लावलेलं आहे. आता वरती त्याच्या एक एक स्लाइस अजून ठेवूया आणि ह्या स्लाइसला पण आपण बटर लावूया. आता आपण हे उलट करूया.
मग तेच लिहिलं एका बाजूने.
वाव, काय मस्त एकदम आपले सँडविच अगदी क्रिस्पी छान झालेले आहे. दुसऱ्या साईडनी पण आपण आता फ्राय करून घेऊया. आपले veg sandwich आता तयार आहे, सर्व करूया. वाव, हे बघा आपले हे सँडविचेस आता तयार आहेत. इतके मस्त झालेले आहेत, आपण बघू शकता. आणि हे हेल्दीसुद्धा आहेत अगदी. ह्याच्यामध्ये आपण भाज्या वगैरे वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुलांच्यासाठी हे खूप नाश्त्याला छान आहेत अगदी. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.